नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे निरा या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 7 सेमी पळून झालेत आणि नक्कीच त्या 7 सेमीमध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झालेत, चला मग बघूया. सेमी क्रमांक 1चा निकाल आहे. 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, मल्हार आणि फौजीची गाडी पळाली. मल्हार जो आहे तो फंट्या ग्रुप ब्राह्मणी यांचा आहे आणि जो फौजी जो बैल आहे तो रावेत पुनावळेकरांचा बैल आहे. नक्कीच आज जे सामने जे आहेत ते अटीतटीचे सामने होत आहेत. रान जे आहे ते मातीचं, काळ्या मातीचं रान आहे आणि त्या मातीत बैलांचा कसपणा लागतोय, कारण की कसं होतं बाकीच्या ठिकाणी जी माळरानामध्ये मैदान चालू असतं, परंतु या ठिकाणी जी मैदान जे चालू आहे ते काळ्या मातीत रान चालू आहे आणि बैलांना पळण्यासाठी योग्य जे असं मैदान आहे. नक्कीच आता बघूया सेमी क्रमांक 1 मधून फौजी आणि मल्हार ही जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. सेमी क्रमांक 2, सेमी क्रमांक 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 मधून गाडी पळाली, घरचा साज पळाला, नाशिककरांची गाडी पळाली. बघा एवढ्या लांबून ही बैल आलेत, नक्कीच एवढं लांबून आलेत म्हटल्यानंतर तेवढं बैलांनी पण चांगलंच करून दाखवलं मालकांच्यासाठी. नक्कीच नाशिककरांचा घरचा साज पळाला, राणा आणि सुभेदार ही जोडी पळाली, सुंदर जोडी पळाली. कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की मातीच्या रानामध्ये जे बैल पळतात तिथं कसपणाला असतो, कारण की बैलांची ताकद लागते, कारण की मातीमध्ये जे चाक जे आहे ते गाडीचं रोवलं जातं, त्याच्यामुळे बैलांच्या ताकद लावावी लागते. नक्कीच ताकद जी आहे ती लावली राणा आणि सुभेदारनं. गाडीवरती ड्रायव्हर ते बंटी ड्रायव्हर लोणीकरांनी ही गाडी सेमीसाठी पात्र केली. बघूया, कारण की कसं आहे टॉपच्या गाड्या या सेमीमध्ये आहेत अख्ख्या मैदानामध्ये. नक्कीच आता बघूया की काय कमाल करतोय राणा आणि सुभेदार. ही जोडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. सेमी क्रमांक 3, सेमी क्रमांक 3चा निकाल जो आहे तो सुंदर गाडी पळाली. तास क्रमांक 5 मधून गाडी पळाली, जो ससा नावाचा बैल आत्ता चर्चेमध्ये आहे आणि त्याच्यासोबत जो बैल पळाला सर्किट, सर्किट आणि ससा ही गाडी काय पळाली, गाडी 4 का 5 फाटीवरून पळाली आणि गाडी जी आहे ती सोन्या ड्रायव्हर रामसवाडीकरांनी ही गाडी सेमीसाठी पात्र केली. नक्कीच खूप असं आनंद वाटतोय की कसं आहे, 2 नंबरची बैलं जी आहेत ती फायनलमध्ये जात आहेत, गुलाल मिळवत आहेत, मालकांचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये करतायत. नक्कीच आता बघूया सोन्या ड्रायव्हर रामोसवारीकडे आता फायनलमध्ये काय कमाल करतायत ते. सेमी क्रमांक 4चा निकाल आहे. 4मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, नांदेगावकर मुळशीकरांचा पिस्तूल पळाला आणि जो पिस्तूल जो सर्जासोबत एकदा पळाला होता तोच पिस्तूल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आयुष अमर माळी भोपकर यांचा हरण्या पळाला. नक्कीच हरण्या आणि पिस्तूलची गाडी आज नक्कीच चांगलीच पळाली, चांगलं स्पीड लागलं त्या गाडीला. नक्कीच त्या 4 नंबर सेमीमध्ये अर्जुनसुद्धा होता, परंतु अर्जुन जो आहे तो डिस्क्वालिफाय झाला, म्हणजे गाडीचा जो दुसरा नंबर आला तो क्वार्टर फायनलसाठी गेला, परंतु जो फायनलसाठी नांदेगावकरांचा मुळशीचा पिस्तूल आणि हरण्या ही जोडी सेमीसाठी गेली. बघूया काय कमाल करतायत ही जोडी फायनलला. सेमी क्रमांक 5चा निकाल आहे. 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मिलिंद शेठ पाटील यांचा बिनजोडचा बादशाह ज्याला म्हटलं जातं आणि घाटावरती तो राज्य करतोय असा हा भुंगा पळाला आणि भुंगासोबत अमित बाडळे जे शंभू आणि चिमण्या बैलाचे मालक जे आहेत त्यांचा वादळ पळाला. सुंदर अशी गाडी विठ्ठल नानाने स्वतः चालवली आणि विठ्ठल नानाचं ड्रायव्हिंग संबंध महाराष्ट्रात माहीत आहे काय गाडी चालवतात. नक्कीच आज बघूया काय कमाल करतायत विठ्ठल नाना, कारण की आज त्यांचा तेजा सुद्धा पळणार आहे. परंतु बघूया आता तेजा आणि कॉकटेल जो आहे तो कितीमध्ये पळतोय. सेमी क्रमांक 6चा निकाल. 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली या बैलगाडा क्षेत्रात, ज्या बैलाला बकासूर सोबत असा हिंद केसरीचा मान भेटलेला असा घोटकरांचा छोटा सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला संतोष तोडकर यांचा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचा साई आणि घोटचा सर्जा जो नाना प्रधान यांचा आहे. आणि नक्कीच बबलू चाचा यांनी गाडीचं ड्रायव्हिंग केलं. नक्कीच आज 1 ते 6 सेमीचे निकाल हाती लागलेले आहेत. 7 आणि 8चा जो निकाल आहे ते माझ्या हाती लागले नाही. जर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा कोणते बैल फायनलसाठी पात्र झाला. नक्कीच आता कॉकटेल आणि तेजा आणि वेगाचा शेवट सर्जा आणि वादळ यांचे निकाल बाकी आहेत. नक्कीच कमेंट्समध्ये नक्कीच सांगा हे पास झाले की काय. आणि नक्कीच आज मैदान होते म्हटल्यानंतर आज 2 मैदान होतात. अंगापूरचं सुद्धा एक मैदान होते. नक्कीच अंगापूरच्या मैदानामध्ये सगळ्यांचा लाडका देव बकासूर तिथे आहे. नक्कीच बकासूर आज गुलाल घेतोय की काय. नक्कीच तो बिरजा नावाचा जो बैल आहे त्या बैलाला आज उजेडात आणतोय की काय बघूया. सगळ्यांचाच कसपणा लागलाय आज. हे होते निरा या मैदानातील सेमीफायनल 1 ते 6चे निकाल. 7 आणि 8 पेंडिंग आहेत. निकाल नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.